मंडळी, तमाम पश्चिम महाराष्ट्रातल्या गावांसंग जागते रहो नहीं तो ड्रोन आ जाएगा हा खेळ खेळून झाल्यानंतर आता ह्या ड्रोन प्रकरणानं मराठवाड्यातल्या लोकांना वेठीस धरल्याची चर्चा आहे. रोज मराठवाड्यातील एका गावात ड्रोन येऊन रेकी करून गेल्याची अफवा व्हायरल होते आणि ग्रामस्थ काळजीत पडतायत. न्यूजवाल्यांनी या ड्रोनचं रहस्य उलगडून झालं, ठिकठिकाणच्या पोलिसांनी त्याबद्दलची वास्तव परिस्थिती सांगितली, पण अद्याप लोकांच्या मनात असलेली त्या ड्रोनबद्दलची भीती काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आता खुद्द पोलिसांकडूनच पुन्हा एकदा त्या ड्रोनबद्दलचं रहस्य खोडून काढण्यात आल्याचा दावा प्रसिद्ध वृत्तसंस्थेने केलाय. नेमका काय प्रकार आहे सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मागच्या 2 महिन्यांपासून आधी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, बारामती, सातारा, सांगली या जिल्ह्यात या रात्री आकाशात गिरट्या घालणाऱ्या ड्रोननं धुमाकूळ घातल्याची चर्चा होती. रात्री गावाच्या वर तसा ड्रोन फिरताना दिसला की चोरी होते अशी लोकांमध्ये भीती पसरली होती. म्हणजे चोरटे ॲडव्हान्स झाले असून आता ते घरादाराची रेकी करायला ड्रोन वापरतात असे मेसेज गावागावात व्हायरल झाले होते. लोक तसे प्रकार घडल्याचा दावा आज तागायत करतायत, पण ते फिरणारे ड्रोन होते की छोटी विमानं याचा अजून व्यवस्थित थांगपत्ता लागला नाही. तर काही ठिकाणी जे ड्रोन दिसले ते शासनाचा सर्वे करण्यासाठी उडवण्यात आल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे आजपर्यंत पोलिसांकडून ड्रोन फिरून गेला की चोरी होते या बातमीला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. म्हणजे त्या ड्रोनच्या नावाखाली जिथं जिथं चोऱ्या झाल्या तिथं तिथं दुसऱ्या चोरांनी हात धुवून घेतला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये मग कुणाचं घर फोडलं तर कोणाची दारातली गाडी चोरून नेली. परिणामी लोक रातभर जागून गावात गस्त सुद्धा घालू लागले. पण नंतर पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून त्याबद्दलचं स्पष्टीकरण देण्यात आल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील ड्रोनच्या अफवा काही प्रमाणात कमी झाल्या. पण आता या ड्रोन चोरीच्या व्हायरल बातम्या मराठवाड्यातील गावातून मोठ्या प्रमाणात समोर येऊ लागल्यात. खरं तर तिथं ड्रोन फिरतायत हे खरं आहे आणि ते फक्त रात्रीचे दिसतायत. त्यामुळं आधीच व्हायरल मेसेजमुळे चिंतेत असलेले लोक रातभर जागून ड्रोन नेमका कोणाचा आहे, कुठून आलाय, कशासाठी आणि कोण उडवतंय अशा चर्चा रंगवतायत. काही गावात लोकांनी ड्रोनच्या धास्तीनं रात्री गस्त देखील घालायला सुरुवात केली. सध्या मराठवाड्यातल्या आणि खास करून Paithan, Sillod, Gangapur, Vaijapur या भागातील गावांमध्ये रात्री अपरात्री ड्रोनच्या घिरट्या वाढल्यानं नागरिक चक्रावून गेलेले आहेत. तिथली परिस्थिती इतकी वाईट आहे की रात्री लोक पोलिसांच्या गाड्या थांबून ड्रोनबद्दल चौकशी करतायत. ड्रोन कॅमेऱ्याच्या भीतीमुळे लोक कीर्तनासाठीही बाहेर पडायला तयार नाहीत. तसंच सध्या मराठवाड्यासह आता उत्तर महाराष्ट्रात अनेक गावांमध्ये रात्रीचेही ड्रोन फिरत आहेत. काही दिवसांपूर्वी तर बीड जिल्ह्यातील सुमारे 33 गावांमध्ये ड्रोन उडत असल्याच्या तक्रारी आल्यामुळे पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली होती. काहींनी ड्रोन रेकी करून गेल्यानंतर त्यांच्या शेतांमधला शेतमाल वगैरे चोरी झाल्याच्या तक्रारी दिल्या होत्या.
त्याबद्दल विशेष सांगायचं म्हणजे नगर जिल्ह्यातील दगडवाडी गावात गेल्या काही दिवसांपासून कानिफनाथ शिंदे यांच्या शेतावर ड्रोनच्या घिरट्या वाढल्या आणि त्यानंतर त्यांच्या डाळिंबाच्या बागेत लाखो रुपयांचं डाळिंब चोरीला गेल्याची तक्रार त्यांनी केली आणि सगळे गावकरी पेचात पडले. चोर ड्रोनच्या माध्यमातून सर्वे करून रात्री चोरी करत असल्याची शंका नागरिक व्यक्त करायला लागले. दरम्यान गेल्या महिन्याभरापासून गावागावात रात्रीच्या वेळेला दिसणाऱ्या ड्रोनच्या दहशतीमुळे नागरिक हैराण झाले होते. पण सध्या या ड्रोनच्या फेऱ्यांचा उलगडा झाला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या Paithan, Sillod, Gangapur, Vaijapur तालुक्यात उडणारे ड्रोन हे सर्वे करण्यासाठीच उडवल्याचं समोर आलंय. दिल्लीतील एका खासगी कंपनीकडून हा ड्रोन सर्वे करण्यात येतोय आणि त्यासाठी त्यांनी पोलिसांकडे अशी लेखी परवानगीही मागितल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे आता ड्रोन दिसला तर घाबरू नका असं आवाहनही पोलिसांनी केलंय. तसंच त्या ड्रोनचा गावात होणाऱ्या चोरीमागं काही हात नसून मागील काही काळात उडवलेले ड्रोन सुद्धा सर्वेसाठीच उडवण्यात आल्याचा दावा काही स्थानिक पत्रकारांनी केला आहे. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड, Paithan, Sillod, Vaijapur या तालुक्यांमध्ये काही ठराविक गावांमध्ये ड्रोनद्वारे शेती सर्वेक्षण करण्याकरता फोटो व शॉर्ट व्हिडिओ चित्रीकरण होणार होतं. यासाठी पोलीस विभागाकडून दिल्लीतील खाजगी कंपनीला परवानगीही देण्यात आली होती. या परवानगी पत्रानुसार काही अनुचित घटना किंवा प्रकार घडल्यास त्याचे गंभीर पडसाद उमटू शकतात. त्यामुळे हे चित्रीकरण करताना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असंही त्या पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. ते परवानगी पत्र इथं तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता रात्री अपरात्री ड्रोन दिसल्यास नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलं आहे. सर्वेक्षणासाठी एका दिल्लीतील कंपनीला ड्रोन उडवण्याची परवानगी असून चोरी किंवा दरोडेखोरीचा या ड्रोनशी काहीही संबंध नसल्याचं उघड झालेलं आहे. रात्री 8 ते 10च्या दरम्यान अनेक जण आमच्या गावात ड्रोन दिसल्याची तक्रार करतात, पण हे ड्रोन सर्वेक्षणासाठी फिरत असून ते निरुपद्रवी असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे सर्वेक्षण नेमकं कोण आणि कशासाठी करताय, तर ऐका. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या पत्रानुसार सप्तर्षी सर्व्हिसेस नावाच्या दिल्लीच्या कंपनीचे हे ड्रोन आहेत. त्या कंपनीने ड्रोन उडवण्याची परवानगी घेतली आहे, कारण ते करत असलेला सर्वे केंद्र शासनाच्या प्रोजेक्टचा भाग आहे आणि प्रशासनाने सुद्धा ते मान्य केलं आहे. दरम्यान हे ड्रोन फक्त रात्रीच का उडत होते याबद्दल विचारलं असता पोलीस म्हणाले, त्या संबंधित कंपनीला दिलेल्या परवानगीनुसार सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना ड्रोन उडवण्याची परवानगी होती. पण काही लांब पल्ला असणाऱ्या गावात ड्रोन पोहोचण्यास उशीर होत असेल तर तिथं रात्रीही ड्रोन उडवले जात होते. हे ड्रोन फक्त रात्री नाही तर दिवसा देखील उडवले जात असल्याचं कळत आहे. तरीही नागरिकांच्या तक्रारीनुसार त्या संपूर्ण विषयाची पडताळणी पोलिसांकडून सुरू असून जे लोक या अफवेचा फायदा घेऊन लोकांना घाबरवण्यासाठी ड्रोन उडवतायत ते प्रकार रोखण्यासाठी अँटी ड्रोन सिस्टीम काही भागांमध्ये राबवणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. धास्ती पसरवणाऱ्या ड्रोनच्या फेऱ्या थांबवण्यासाठी पोलिसांनी कडक कारवाईचा इशारा दिलाय. तसंच ज्यांचे ड्रोन असतील त्यांनी प्रशासनाची परवानगी घेतलेली असणं आवश्यक आहे, असंही पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. म्हणजेच एकंदरीत या रहस्यमयी ड्रोन प्रकरणावर आता पडदा पडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. बाकी तुमच्या गावात या ड्रोनचा काय एक्सपिरियन्स आलाय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.